वाघाडी येथील शहीद जवान मनोज संजय माळी हे सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी सिक्कीममध्ये सीमेवर कर्तव्य बजावत असताना पाय घसरून खोल दरीत पडल्याने शहीद झाले होते. सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांचा प्रथम पुण्यस्मरण दिवस या निमित्ताने वाघाडी येथे शहीद मनोज माळी क्रीडा संकुल मैदानावर त्यांना मानवंदना देण्यात आली. तसेच शिरपूर तालुका माजी सैनिक व विधवा सैनिक पत्नी संघटनेच्या वतीने वाघाडी येथे सकाळी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिरात महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. एकूण एकशे पंचावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रथम शहीद जवान मनोज माळी यांच्या स्मारकावर त्यांचे आईवडील यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रम प्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार भाऊ रंदे, शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासह शिरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सह राजकीय पुढारी, भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, राहुल रंदे, पोलीस पाटील, सरपंच किशोर माळी, ज्येष्ठ नागरिक भटुआप्पा माळी, शालेय विद्यार्थी, गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी सायंकाळी शहीद जवान मनोज माळी यांच्या घरापासून कॅन्डल मार्च रॅली काढण्यात आली. यावेळी शिरपूर तालुका माजी सैनिक व विधवा सैनिक पत्नी संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन सुरेश निकम, उपाध्यक्ष छगन चाचरेसह सर्व माजी सैनिक सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
आजच्याच दिवशी वाघाडी गावाचे वीर जवान शहीद मनोज माळी हे भारतीय सेनेत चीन सीमेवर आपले कर्तव्य बजावत असताना त्यांना वीर मरण पत्करले. त्यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आज शिरपूर तालुका माजी सैनिक विधवा सैनिक पत्नी संघ व त्यांचे सदस्य पदाधिकारी व त्यां वीर जवान शहीद मनोज माळी युवा माळी समाज प्रतिष्ठान यांच्यातर्फे प्रथम स्मृती दिनानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे व रक्तदान शिबिरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण शहीदांसाठी काही ना काही करत राहायचं. तसंच आज त्यांच्या स्मरणात केलं आहे, जेणेकरून येणारी पिढीला ही एक मोटिवेशन भेटेल की आपण काय करू शकतो. धन्यवाद.